नमस्कार मित्रांनो मित्रांनो मला कल्पना आहे तुम्ही या व्हिडिओच्या प्रतीक्षेत होता आणि हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्यामध्ये मलाही तितकाच उत्साह येत होता. आणि हा व्हिडिओ जेव्हा रेकॉर्ड होत आहे तर त्यावेळेस काहीसं पा पावसाचंही वातावरण आहे. तुमच्याकडेही पाऊस येत आहे का हे मलाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ असणार आहे पैलवान मारुती माने आणि पैलवान अलेक्झांडर मिद्वेद यांची ऐतिहासिक कुस्ती. शतकातील फ्रीस्टाईल कुस्तीमधील सर्वश्रेष्ठ मल्लाला अकरा मिनिटे झुंजवणारे एकमेव मल्ल म्हणजे पैलवान मारुतीभाऊ माने. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप रोचक असणार आहे आणि या कुस्तीमध्ये कशा प्रकारे मारुतीभाऊ मानेंनी झुंज दिलेली होती तर हे या कुस्तीमध्ये आपल्याला ऐकायचं आहे, पाहायचं आहे. तर मित्रांनो, एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे बहात्तर या दशकात पूर्ण जगात कुस्ती क्षेत्रात धुमाकूळ घातला ते नाव होते रशियन मल्ल पैलवान अलेक्झांडर मिद्वेद. सहा फूट दोन इंच उंची आणि एकशे पाच किलो वजन असलेला गोरापान रशियन मल्ल, ज्याने कुस्ती क्षेत्रात शतकातील सर्वश्रेष्ठ मल्ल होण्याचा मान मिळवला होता. त्याच्या कारकिर्दीत सलग सात वेळा खुल्या गटात जागतिक कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक मिळवले होते. युरोपियन चॅम्पियनशिप स्पर्धेत तीन सुवर्णपदक आणि जागतिक सर्वात मानाची समजली जाणारी ऑलिम्पिक स्पर्धेत तीन सुवर्णपदक प्राप्त करून रशियन जनमानसाच्या मनात अढळ असे स्थान प्राप्त केले होते. मिद्वेदचे जनुकीय विश्लेषण करायचे झाले तर त्याचे आई वडील सहा फुटाच्या वर उंचीचे आणि आई नावाजलेली टेनिसपटू तर वडील नामवंत मल्ल. अशा आईबापाच्या पोटी जन्मलेल्या मिद्वेद हा जन्मताच जणू काही कुस्तीच्या क्षेत्रावर वर्चस्व निर्माण करायला जन्मला होता. त्याच्या कुस्ती कारकिर्दीचे वैशिष्ट्य असे की वर्ल्ड चॅम्पियनशिप कुस्तीत त्याच्या पुढे अठ्ठेचाळीस सेकंदाच्या वर जागतिक कोणताच मल्ल टिकला नाही. ऑलिम्पिक स्पर्धेत हे रेकॉर्ड एक मिनिट चौतीस सेकंद, त्याच्या पुढे या बहादराने एकही कुस्ती लढली नाही. रशियन राष्ट्राध्यक्ष मिद्वेदच्या जीवावर जागतिक परिषदेत फुशारकी मारत असे की केवळ आमच्याच देशात अलेक्झांडर मिद्वेद सारखा मल्ल घडू शकतो आणि मग सर्वांनाच या शब्दापुढे मान हलवावी लागे, कारण अमेरिकन, जपानी, तुर्की, इराण सारख्या देशात एकही मल्ल त्याच्यापुढे तग धरू शकत नव्हता. त्यावेळी अमेरिकेने मिद्वेदला आमच्या देशाकडून लढ, तुला मानाचे स्थान देऊ अशी संधी दिली होती. मात्र देशाशी एकनिष्ठ असलेला अलेक्झांडरने सांगितले होते की माझ्या देशाकडे फक्त एकच अलेक्झांडर मिद्वेद आहे. अशा महान मल्लाचे कौड कौतुक गाण्यात साठच्या दशकातील सर्व प्रसार माध्यमातून गुंतलेली असायची. पण एक आक्रीत घडलं. एकोणीसशे सदुसष्टच्या युनायटेड किंगडममधील मँचेस्टर शहरात झालेल्या वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेत जगातील अनेक मल्ल आपापल्या देशाचे प्रतिनिधित्व करत मँचेस्टर शहरात डेरेदाखल झाली होती. भारताचे प्रतिनिधित्व करणारे मल्ल पैलवान मारुती माने, ज्यांनी एकोणीसशे बासष्टच्या जकार्ता आशियाई चॅम्पियनशिप स्पर्धेत ग्रीको रोमन मध्ये रौप्य आणि फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात सुवर्णपदक जिंकत भारताला एकाच स्पर्धेत खुल्या गटात दोन पदके जिंकून देऊन इतिहास रचला होता. मँचेस्टर स्पर्धेत अनेक कुस्त्यांच्या फेऱ्या पार पाडत फायनलला खुल्या गटातून आमनेसामने आले ते मारुती माने विरुद्ध पैलवान अलेक्झांडर मिद्वेद. मारुती माने हे भारतातील Maharashtra राज्यातील सांगली जिल्ह्यातील सप्तश्री कवठे या छोट्याशा खेडेगावातून आलेले होते. कुस्ती क्षेत्रात इतक्या मोठ्या उंचीवर गेलेले खेडेगावाच्या तालमीत सराव करून अठरा विश्व दारिद्र्य असणाऱ्या गरीब कुटुंबात भाऊंचा जन्म झाला. आई वडील उंचीने खुजे, मात्र भाऊंचा देह धिप्पाड. जणू काही खास कारणानेच मारुती माने यांना ईश्वराने पृथ्वीवर पाठवले आहे. रानात मोलमजुरी करत कुस्तीचा छंद जोपासला. पुढे स्वतःच्या मनगटावर हिंद केसरी झाले. तर गदा ठेवायला घरात जागा सुद्धा नव्हती, इतकी गरीब परिस्थिती. मात्र स्वकर्तृत्वावर मेहनत, जिद्द आणि गावाच्या प्रेमामुळे आज ते जागतिक कुस्ती स्पर्धेत नशीब आजमावायला आले होते. मिद्वेदची कुस्तीची शैली अगोदरच सांगितली की अठ्ठेचाळीस सेकंदापेक्षा जास्त वेळ कोणताही मल्ल त्यांच्यापुढे टिकू शकत नव्हता. आक्रमकता, गतिमंता आणि शस्त्रशुद्ध डावपेचांची शृंखला करत चितपटीने कुस्ती मारणारा भाल्यासारखा उंचपुरा अलेक्झांडर तर पाच पाच हजार जोर एकाच वेळी चार चार मल्लांशी खडाखडी करणारे, मुलतानी टांगेवर प्रभुत्व असणारे मारुती माने लढत जणू दोन वादळे एकमेकांना भिडणारच असेच अंदाज बांधले जाऊ लागले. पण मिद्वेदची आजवरची कुस्ती कारकीर्द अतिशय जबरदस्त होती. तीन वेळा खुल्या गटात ऑलिम्पिक सुवर्णपदक असणारा मिद्वेद हा अजिंक्य योद्धा होता हे मान्य करावेच लागेल. कुस्ती एकेरी होणार अशी चिन्हे दिसू लागली होती, पण मारुती माने आत्मविश्वासाने मॅटवर आले. क्षणभर डोळे मिटून त्यांच्या गावचे स्मरण केले, ज्या गावाने त्यांच्यावर इतके प्रेम केले की आज ते इथे आले होते. बस ठरले, मिद्वेदशी प्राणपणाने झुंजायचं. उंचापुरा गोरापान मिद्वेद प्रेक्षकांना अभिवादन करत मैदानात आला. एका अजिंक्य वीराच्या चेहऱ्यावर दिसावी तशी काहीशी मस्तीची छटा त्याच्याही चेहऱ्यावर दिसत होती. मारुती माने असा गप्प करू असा आविर्भाव दिसत होता. सलामी झडली आणि कुस्तीला सुरुवात झाली. मिद्वेदने आक्रमक भूमिका घेत मारुती माने यांच्यावर गर्दन खेचीचा प्रारंभ केला. एका क्षणात बलगेत हात घालून मारुती मानेंनी त्या अजिंक्य मल्लाला अशी जी टांग लावली की भवरा फिरावा तशी गर्दीशी फिरत मिद्वेद मॅटवर बाहेर पडला आणि मारुती माने यांची तीन गुणांची कमाई झाली. झोपेत असलेल्या माणसाच्या अंगावर पेटते निखारे टाकल्यावर क्षणात झोप विसरून तो सावध व्हावा, अगदी तशीच अवस्था मिद्वेदची झाली होती. कुस्तीला प्रारंभ होऊन वीस सेकंद झाली नाही तोवर तीन गुण गमावणार मिद्वेद खरोखरच खाजील झाला होता. आजवर त्याच्यावर एक गुण घेणे कोणत्याच मल्लाला जमले नव्हते. तिथे टांगेवर चितपट होता होता वाचलेला मिद्वेद पुरता भानावर आला होता आणि पुढे काय घडेल ते केवळ अवर्णनीयच. सावध मिद्वेदने बचावात्मक पवित्रा घेत गेलेले तीन गुण वसूल केले आणि कुस्तीला तीन मिनिटे उलटून गेली. डावाला प्रतिडाव, गर्दन खेच, रेटारेटी, प्रेक्षकांचा जल्लोष आणि पत्रकारांची उत्सुकता. अकरा मिनिटे भूतकाळ विसरून गेली आणि अलेक्झांडर मिद्वेद गुणांच्या आधारे विजयी ठरला, तर मारुती माने रौप्य पदकाचे मानकरी ठरले. दमछाक झालेला मिद्वेद गर्दीतून वाट काढत बाहेर येताना पत्रकारांनी प्रश्नांचा भडीमार केला होता. सर्वांच्याकडे पाहत तो एक वाक्य बोलून गेला, हा मारुती माने आमच्या युरोपात पाठवा, आमच्या देशातल्या घराघरात यांचे फोटो लावून पूजा करतील लोक. माझ्या आयुष्यात याच्यासारखा शक्तिशाली पैलवान मी पाहिला नाही. खरोखर मी त्याला सलाम करतो. भाऊ एकोणीसशे सदुसष्ट वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेत खुल्या गटात द्वितीय ठरले होते. ही बातमी वाऱ्याच्या वेगाने भारतात पोचली, पण त्याही पेक्षा अलेक्झांडर मिद्वेदने त्यांच्याविषयी काढलेले गौरव उद्गार भारतातल्या वर्तमानपत्रांची ब्रेकिंग न्यूज ठरली होती. अशी ही इतिहासाच्या पानावर लुप्त झालेली अजरामर लढत आज आपल्या या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. ही जी कुस्ती झालेली होती पैलवान मारुती भाऊ माने आणि अलेक्झांडर यांच्यामध्ये, ही अजरामर कुस्ती तुम्हाला कशी वाटली? कारण तुमच्या या प्रतिसादामुळे, तुमच्या या प्रतिक्रियेमुळे मला उत्साह मिळतो नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यासमोर आणण्याचा. तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारचे Maharashtra केसरी, हिंद केसरी आणि रुस्तमे हिंद पैलवानांची माहिती मिळत असते. तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच किस्सांसोबत किंवा पैलवानांच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.